घाटंजी येथे श्री संत सेवालाल महाराज जयंती साजरी. श्री संत सेवालाल महाराज तांडा घाटंजी यांचे वतीने दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशी वी जयंती अगदी उत्साहात पार पाडण्यात आली. या प्रसंगी आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी सेवालाल महाराज मंदिर येथे भेट देऊन पूजन केले व समस्त बंजारा समाज बांधवांना सेवालाल महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी घाटंजी तांड्याचे नायक श्री नामदेवरावजी आडे व नवयुवक मंडळ यांचे हस्ते आमदार साहेबांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. सर्वप्रथम मा जगदंबा व संत सेवालाल महाराज मूर्तीचे अभिषेक करून झेंडा पूजन करून भोग लावण्यात आले. प्रसाद ग्रहण करून रॅलीला सुरुवात झाली. यावेळी बंजारा महिला भगिनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. संत सेवालाल महाराजांचा जय घोषाने संपूर्ण घाटंजी नगरीतील मुख्य रस्त्याने आनंद साजरा करत नाचत नाचत समस्त बंजारा समाज बांधवांनी सेवालाल जयंती साजरी केली. रॅलीत मोठ्या प्रमाणात युवा मंडळी, पुरुष मंडळी, महिला भगिनी सोबत इतर समाज बांधवांचा देखील सहभाग पाहण्याजोगा होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता तुषार राठोड, जानू राठोड, रोशन जाधव, सुशील पवार, सागर राठोड, साहिल राठोड, रोहित आडे, मयूर राठोड, शुभम आडे, दिनेश राठोड, गोलू जाधव, बालू राठोड आदी युवा मंडळीने परिश्रम घेतले. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News twenty four, aapki awaz.